ठाणे जिल्ह्यातल्या एका पोलिसामुळे खाकी वर्दीला बदनामीचं गालबोट लागलंय. अंगावर खाकी परिधान करणं म्हणजे समाजाला सुरक्षेची भावना निर्माण करून देणं आणि त्यांची सुरक्षा हा वर्दीतल्या माणसाचा सेवाभाव असतो. मात्र एखाद्या व्यक्तीमुळे या वर्दीलाच गालबोट लागू शकतं हे दाखवून देणारी घटना ठाणे जिल्ह्यात घडली आहे. दरम्यान पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अंगावर वर्दी धारण केल्यानंतर पोलिसानं समाजाच्या रक्षणाची शपथ घेतलेली असते. त्याच वर्दीच्या आड एका पोलिसानं विद्यार्थिनीवर वारंवार बलात्कार केल्याची घटना घडली आहे आणि याबद्दल कोणाकडे वाच्यता केल्यास त्याचे गंभीर परिणाम होतील अशी धमकीही त्यानं तिला दिल्याचं आता उघड झालंय. पीडित मुलीने स्वतः पुढे येऊन धाडसाने या प्रकरणाची तक्रार केली आहे. ठाणे जिल्ह्याअंतर्गत ठाणे शहर पोलीस स्थानकात ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची या प्रकरणाची माहिती PTIला सविस्तर दिली. त्यांनी सांगितलं की ठाण्यातल्या 20 वर्षीय विद्यार्थिनीवर वारंवार बलात्कार केल्याप्रकरणी एका पोलीस कर्मचाऱ्याला अटक करण्यात आली आहे. ठाणे पोलीस स्थानकातल्या एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार आदल्या दिवशी या मुलीनं तक्रार दाखल केली आणि त्याची दखल घेऊन तातडीनं 28 वर्षीय पोलीस कर्मचारी अजय मोरे याला अटक करण्यात आली आहे. पोलिसात दाखल करण्यात आलेल्या माहितीनुसार मागच्या वर्षी 10 ते 31 डिसेंबर या काळात आरोपी अजय याने पीडित मुलीशी मैत्री केली आणि मग शहरातल्या वेगवेगळ्या लॉजवर तिला नेऊन तिच्यावर वारंवार बलात्कार केला. पीडित मुलीनं तक्रारीत म्हटलंय की आरोपी तिला वारंवार धमकी देत होता. या संदर्भात कोणाकडे वाच्यता केल्यास त्याचे गंभीर परिणाम असतील अशी धमकी देत होता. त्यामुळे मुलगी घाबरली होती. मात्र हे प्रकरण वाढत चालल्याचं लक्षात येताच तिने पोलिसात येऊन घडलेला प्रसंग सांगितला आणि रीतसर FIR देखील दाखल केलाय.